नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आर्टिकल म्हणजे काय, Sections काय आणि Schedules आणि Parts याची आपण सविस्तर माहिती बघणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण आपला व्हिडिओ चालू करूया. तर आर्टिकल Sections याच्याबद्दल आपण माहिती घेतो. तर आपण सगळ्यांना बरेच लॉज आणि ॲक्ट सगळे माहिती. तर आता आपण बघूया, एक साधं उदाहरण घेऊया की हा जो आहे तो इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट आहे. तर आता इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट घेतलं की त्याच्यामध्ये Sections येतात, तर Sections येतात त्याच्यात. तर हे असे Sections येतात आणि प्रत्येक Sections हा सांगत असतो काय आहे. तर आता इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट आपण बघूया, तर इंडियन कॉन्स्टिट्यूशन बघूया. तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये Articles दिलेले आहेत. त्याच्यात काय दिलेले आहेत? Articles. हे सगळे Articles आहेत. त्याच्यानंतर हा प्रिएम्बल दिलेला आहे, पार्ट दिलेले आहेत, पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3. हा पार्ट 3 हा फंडामेंटलसाठी आहे, पार्ट 2 सिटिजनशिपसाठी आहे आणि हा पार्ट 1 टेरिटरीसाठी आहे, युनियन टेरिटरी याच्यासाठी आहे. तर ह्याच्यात काय दिलेले आहेत? ह्याच्यात Articles दिलेले आहेत. आता ह्याच्यात सगळ्यात शेवटी हे Parts पण बघितले आपण. तर ह्याच्यात सगळ्यात शेवटी तुम्हाला असे किती Parts आहेत इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये? हे 22 Parts आहेत. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला Schedules दिलेले असतात. Schedules काय व्यक्त करतात त्याला म्हणायचं अनुसूची. तर आता पहिलं जे युनियन टेरिटरीज आहे तर त्याची सगळी डिटेल माहिती त्या शेड्यूल्समध्ये दिलेली आहे. 1 नंबरच्या शेड्यूलमध्ये ते दिलेले आहे. आता 2 नंबरच्या शेड्यूलमध्ये प्रेसिडेंट आणि गव्हर्नर यांच्याबद्दलच्या प्रोव्हिजन्स दिलेले आहेत. म्हणजे हे Schedules जे आहेत तर ते त्या सेक्शनमधले जे आहे त्याच्याबद्दलची डिटेल माहिती शेड्यूलमध्ये असते. म्हणजे त्याच्याबाबतचे जे मेन मेन प्रोव्हिजन्स ते शेड्यूलमध्ये दिलेले असतात. तर आता आपण हे दोन्ही ॲक्ट बघितले. तर ह्याच्यात कॉन्ट्रॅक्टमधल्या याला Sections का म्हणतात आणि याला आर्टिकल का म्हणतात ते आज आपण बघणार आहे. तर कॉन्ट्रॅक्ट हा लॉ जो आहे त्याच्या सेक्शन वाईज सगळं दिलेलं आहे. सेक्शन म्हणजे काय? नंबरिंग केलं आहे त्यांनी, म्हणजे डेफिनेशन काय, नंतर वेगवेगळ्या ह्याच्यावर ते प्रत्येक सेक्शन त्याला हे करतो, त्याचं डेफिनेशन देतो आणि त्याची माहिती देत असतो. तर आता ह्याच्यात आर्टिकल्सचा अर्थ असा की जो बेसिक लॉ जो असतो आपला, तर बेसिक लॉ काय आहे? आपलं संविधान, इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजेच भारतीय संविधान हा आपला बेसिक लॉ. बेसिक लॉ म्हणजे हा सर्व आपल्या भारताच्या जे पण आहे त्याची सगळी त्याचा बेस आहे. बेसला धरून इतर जे सगळे लॉज होतात ते सगळे लॉज ह्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा बेस घेऊनच बनतात. समजा एखादा लॉ इंडियन कॉन्स्टिट्यूशन किंवा भारतीय संविधानाच्या प्रोव्हिजनच्या बाहेर बनवला गेला तर तो लॉ काय होईल? तो वॉइड होईल. म्हणजे त्यातल्या ज्या प्रोव्हिजन्स कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेर गेलेल्या आहेत त्या बॅन केल्या जातील किंवा त्याला रिपील करावं लागेल. म्हणून याला बेसिक लॉ असल्यामुळे याला डिफरन्स केलेला आहे, याला आर्टिकल म्हटलं जातं आणि इतर जे लॉज आहेत त्याच्या Sections असतात. तसंच आता लिमिटेशन एक ॲक्ट आहे, तर लिमिटेशन म्हणजे काय? मुदतीचा कायदा. कुठलाही दावा करायचा असेल किंवा तुमची तक्रार करायची असेल त्याला लिमिटेशन लावलेलं आहे. म्हणजेच इतके इतक्या मुदतीत तुम्हाला ते केलं पाहिजे घटना घडल्यापासून, किंवा ॲपील करायचं असेल तर इतक्या मुदतीत ते केलं पाहिजे. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी लिमिटेशन ॲक्ट लागतो. तसंच हा पण जो आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन, हा पण हा बेसिक लॉ आहे. म्हणून या दोघांच्या बाबतचे जे Sections असतात त्याला आर्टिकल म्हटलं जातं. आता लिमिटेशन ॲक्टमध्ये पण सेक्शन्सच आहेत, पण त्याला आर्टिकल का गृहीत धरलेला आहे का? तर तो संपूर्ण जो ज्युडिशरीमध्ये तुमचे जे दावे केले जाते तर ते ते ह्याच्यावर असणार की ॲपील करायचं असलं तर हा लिमिटेशन ॲक्ट वापरला जाईल, इतके दिवसाच्या कालावधीतच ॲपील व्हायला पाहिजे, असं सगळं त्याला बेसिक म्हणून त्याला बेसिक लॉ म्हटलं आहे. लिमिटेशन ॲक्ट आणि कॉन्स्टिट्यूशन याच्यासाठी आर्टिकल हा शब्द वापरला जातो. असा हा फरक आहे की Sections इतर कायद्यासाठी असतात, Articles हे कॉन्स्टिट्यूशनसाठी असतात आणि Schedules वर्कमन कॉम्पेन्सेशनमध्ये पण आहे. असे काही काही जे ॲक्ट्स आहेत तर वर्कमन कॉम्पेन्सेशन म्हणजे कॉम्पेन्सेशनसाठी कुठली सूची आहे, किती प्रकारचे तुमच्या डिफॉर्मिटी आली त्याच्यासाठी वेगळी सूची आहे, म्हणजे शेड्यूल आहे. ऑक्युपेशनल डिसीजसाठी वेगळी आहे वर्कमन कॉम्पेन्सेशन ॲक्टमध्ये. म्हणजे असे Schedules त्या त्या ॲक्टला धरून जर जिथे जिथं गरजेचे आहेत तिथे तिथे Schedules दिलेले असतात. मग ह्यातला मेन डिफरन्स समजला की इतर लॉजमध्ये Sections असतात आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये Articles असतात आणि कॉन्स्टिट्यूशन हे 22 पार्टमध्ये विभागलेलं आहे आणि शेड्यूल आहे ते 12 Schedules आहेत. अशा प्रकारे आपण Articles, Sections आणि शेड्यूल, Parts हे बघितले. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.